नमस्कार लाडक्या बहिणींनो बहिणींनो आता तुम्हाला विधवा महिला व घटस्फोटित महिला किंवा ज्या महिलांचे म्हणजे ज्या मुलीचे अविवाहित मुलीचे वडील मरण पावलेले आहेत अशा महिलांनी KYC कशी करायची हा सर्वात मोठा आतापर्यंत दोन महिन्यातील सर्वात मोठा विचारला जाणारा प्रश्न होता. तर हा प्रश्नाचं उत्तर आता आपल्याला शासनमान्य दिलेले आहे. तर आदितीताई तटकरे यांनी ट्विटरच्या माध्यमातून आपल्याला विधवा, घटस्फोटित महिला आणि अविवाहित महिलांना पती किंवा वडील नसतील तर ई KYC कशा प्रकारे करायची याची माहिती सविस्तर देण्यात आलेली आहे. चला तर आपण पाहूया विधवा, घटस्फोटित महिला व अविवाहित महिलांनी ई KYC कशा प्रकारे करायची. आपण हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
बहिणींनो, आता इथे पहा, आदितीताई तटकरे यांनी कशाप्रकारे आपल्याला ई KYC करायची या संदर्भात माहिती दिलेली आहे. तर आपण आता KYC करण्यासाठी आपल्याला एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ करण्यात आलेली आहे. आणि ज्या लाभार्थी महिलांना वडील किंवा पती जिवंत नाहीत किंवा घटस्फोट झालेले आहे अशा लाभार्थी महिलांनी स्वतःचे ई KYC करायचे आहे आणि त्यांचे पती अथवा वडील अधिकृत मृत्यू झालेले आहेत तर त्यांचे प्रमाणपत्र, मृत्यू प्रमाणपत्र लागणार आहे. आणि ज्या महिलांचा घटस्फोट झालेला आहे त्या महिलांसाठी घटस्फोट प्रमाणपत्र लागणार आहे. तर किंवा न्यायालयाचे आदेश हे सत्यप्रत म्हणजे जो घटस्फोट न्यायालयातून होत असतो त्याचा एक अधिकृत सत्यप्रत असते, ती घेऊन आपल्याला संबंधित जिल्ह्यातील आपल्या जिल्ह्यातील महिला व बाल विकास यांच्या ऑफिसला जाऊन अधिकारी तेथे KYC करण्यासाठी जे असतात त्यांच्याकडे आपल्याला जाऊन आपली लाडकी बहीण योजनेची ई KYC करायची. तर लाडक्या बहिणींनो, ही आता लवकरच आपल्याला KYC करण्याची आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी महिला व बाल विकास विभाग अधिकारी यांच्याकडे आपल्याला हे कागदपत्रे द्यायचे आहेत. तर आपण लवकरात लवकर आपण ई KYC करून घ्या, जेणेकरून तिथे आता बऱ्याच लाडक्या बहिणींनी ई KYC केलेली नाही तर तिथे बरीच गर्दी होण्याची शक्यता आहे. तर आपण लवकरात लवकर जाऊन आपली ई KYC एकतीस डिसेंबरच्या अगोदर आपल्याला करून घ्यायची. तर लाडक्या बहिणींनो, अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करायला विसरू नका. चला पुन्हा भेटूया अशाच माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.